छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, माता रमाई या महामानवांना आणि महिलांना मी सुरुवातीलाच वंदन करतो. आज इथं भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टीचे श्री संतोष प्रभाकर सागवेकर आणि प्रियाताई कर्दळे यांनी आज जाहीर पाठिंबा 208 वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील टिंगरे साहेबांना दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देखील देतो. मी बोलायला ताबडतोब उठलो म्हणजे मला ही सभा उरकून मला बेळगावला जायचं, उलट एक तास प्रवास करून चंदगडला पोहोचायचं. माझी 8 वाजता शेवटची सभा चंदगड कोल्हापूर तालुक्यात कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती की मी भाषण झाल्यानंतर माझ्या पुढच्या कार्यक्रमात जाईल, आपण बाकीच्या पण मान्यवरांचे विचार ऐकावेत अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस सुनीलच्या रूपाने एक धडाकेबाज लोकप्रतिनिधी मिळाला. वडगाव शेरी मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला.